Shri शिवाय नमस्तुभ्यम. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी आपल्याला माहिती मिळेल. आज या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत की सूर्य हा नवग्रहांमधील जो ग्रह आहे, जो राजा ग्रह आहे, तो दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला मकर राशीमध्ये आल्यानंतर कोणकोणत्या राशीच्या लोकांना फायदे होणार आहेत. सूर्य मकर राशीमध्ये दशमामध्ये आला असता त्याला षडबलांमधील चेष्टाबल प्राप्त होते, म्हणजे तो विशेष बलवान होतो. मेष राशीच्या दशमस्थानातून रवीचे भ्रमण होत असल्यामुळे मेष राशीचे जे लोक सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, जे लोक एम एन सीमध्येच कार्यरत आहेत अथवा पी एस यूमध्ये कार्यरत आहेत, मंत्रालयात कार्यरत आहेत अथवा जे राजकारणामध्ये आहेत, अशा सगळ्या लोकांना सत्ता आणि प्रतिष्ठा प्राप्त होताना दिसून येईल. त्यानंतरची येणारी रास आहे ती म्हणजे मीन. जे मीन राशीचे लोक राजकीय क्षेत्रामध्ये आहेत अथवा सामाजिक क्षेत्रात आहेत अथवा सरकारी सेवेमध्ये आहेत, मग ती कोणत्याही प्रकारची सरकारी सेवा असू दे, शासनाची, ती राज्याची असू दे अथवा केंद्रीय सरकारी सेवा असू दे, अशा लोकांना त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये पदोन्नती, बढती मिळण्याचे संकेत आहेत. त्यानंतरची येणारी रास आहे ती म्हणजे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांनाही सरकारी क्षेत्रामध्ये जे लोक कार्यरत असतील अशा लोकांना पदोन्नती, यश, धन, सन्मान याची वाढ होताना दिसून येईल. त्यानंतरची येणारी रास आहे ती म्हणजे सिंह. मुळातच सिंह राशीचा मालकच सूर्य आहे आणि तो राशीच्या षष्ठ स्थानातून जाणार आहे. सिंह ही राजराशी आहे, सूर्यग्रहांमध्ये राजा आहे, म्हणजे विशेष करून सिंह राशीच्या लोकांनाही सत्ता प्राप्त होताना दिसेल अथवा जे सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना पदोन्नती अथवा जॉबचे कन्फर्मेशन आणि पगारवाढ होताना दिसेल, धनागमन होताना दिसेल, शत्रूंवर मात होताना दिसेल, कारण षष्ठ स्थान हे शत्रूंचं आहे, रोगांवरही मात होताना दिसेल. म्हणजेच एकंदरीत मेष, मीन, वृश्चिक आणि सिंह या राशीच्या लोकांना हे रवीचे भ्रमण उत्तम जाणार आहे, यात संशय नाही. मकर संक्रांत याविषयी थोडक्यात अशी माहिती आहे की मकर संक्रांत म्हणजे रवी मकरेमध्ये येणे. त्या दिवशी रवी मकरेत आल्यानंतर उत्तरायणाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. तारखेप्रमाणे चोवीस डिसेंबर, परंतु रवी मकरेमध्ये आल्यानंतर उत्तरायणाला जी सुरुवात होते त्यानंतर भास्कराचे म्हणजेच सूर्याचे तेज वाढते आणि ते तेज दक्षिणायनापर्यंत राहते. मग ते तेज बावीस जूनपर्यंत राहते आणि त्यानंतर दक्षिणायन चालू होते. तर सूर्य हा ग्रह तेजाचा, आत्म्याचा, कॉन्फिडन्सचा म्हणजेच आत्मविश्वासाचा ग्रह आहे. तसेच तो स्वयंप्रकाशित आहे आणि ग्रहांमध्ये राजा आहे. ज्यांच्या पत्रिकेमध्ये सूर्य निर्बली आहे अशा व्यक्तींनी संक्रांतीपासून सूर्याची उपासना केली, मग ती कोणत्याही प्रकारे सूर्याला अर्घ्य देणे असेल, जे अर्घ्य देताना त्या अर्घ्यामध्ये म्हणजेच पाण्यामध्ये लाल फूल, गंध, अक्षता केशर अशा प्रकारचे मिश्रण तयार करून जर सूर्याला अर्घ्य दिले तर साहजिकच त्या व्यक्तीचे तेज, वीर्य तसेच कॉन्फिडन्स लेवल आणि एकंदरीतच सामाजिक प्रतिष्ठा आणि मानमरातब मिळताना दिसून येईल. परंतु ही उपासना त्याने मकर संक्रांतीपासून त्याच्या आयुष्यामध्ये कंटिन्यू ठेवावी, कारण मकर संक्रांतीपासूनच सूर्याचेही तेज वाढत जाते आणि दिवस मोठा होतो आणि रात्र लहान होते. अशा प्रकारे संक्रांतीपासून भास्कराचे तेज वाढते. एक सूर्यमंडल स्तोत्रामध्ये मंत्र आहे, यन्मंडलम दीप्तिकरम विशालम रत्नप्रभम तीव्र मनातिरूपम दारिद्र्य दुःख क्षयकारणंचा पुनातुमम तत्सवितुर्वरेण्यम. म्हणजे जी व्यक्ती नित्य सूर्याला अर्घ्य देते त्याला दारिद्र्य, दुःख आणि शोक यांचा नाश होऊन धन, ऐश्वर, मान मरातब, सत्ता, प्रतिष्ठा यांची प्राप्ती होत असते. कारण सूर्य या सगळ्या गोष्टींचा कारक ग्रह आहे, कारण तो ग्रहांमध्ये राजा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.